नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत कोणतीही रेसिपी शेअर करत नाही, तर आज मी किचन संदर्भातच काही tips तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजे आपले स्वयंपाकघर. अनेक महिलांचा दिवसभरातील जास्त वेळ हा स्वयंपाकघरातच जातो. स्वयंपाक करणे ही एक कला आहे, तसेच स्वयंपाकघर स्वच्छ, सुंदर, नीटनेटके ठेवणे ही देखील एक कलाच आहे. घरातील लोकांचे स्वास्थ्य हे स्वयंपाकघरावरच अवलंबून असते. आता स्वच्छ किचन तर सर्वांनाच आवडते, परंतु आपण सतत किचनमध्ये वावरत असल्याने ते तितकेच खराब देखील होते. स्वयंपाकघर जर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटके ठेवलेले असेल तर स्वयंपाक करताना आपले मन देखील अगदी प्रसन्न राहते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये किचनच्या साफसफाईसाठी काही tips तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. टिप नंबर 1, सर्वप्रथम स्वयंपाक करताना साफसफाईची सवय विकसित करून घ्यायला हवी. नंबर 2, स्वयंपाक झाला की लगेचच गॅस, शेगडी, ओटा स्वच्छ करावा. नंबर 3, बेसिनमध्ये पडलेले भांडे लगेचच घासून पुसून स्वच्छ धुवून घ्यावे. नंबर 4, किचनमधील कचऱ्याचा डबा नेहमी स्वच्छ करावा. त्यातील पिशवी दररोज बदलावी. नंबर 5, स्वयंपाक करताना झालेला पसारा लगेचच जागच्या जागी आवरून ठेवावा. नंबर 6, आउटडेटेड झालेले बेकिंग पावडर, खाण्याचा सोडा, मीठ, व्हिनेगर यांचा वापर स्वच्छतेसाठी करावा. यामुळे किचन स्वच्छ आणि निर्जंतुक होते. नंबर 7, आठवड्यातून एकदा किचन डीप क्लीन करावे, म्हणजे झुरळे, मुंग्या किंवा इतर कीटक होणार नाहीत आणि किचनही निर्जंतुक होते. नंबर 8, फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी एक लिंबू चिरून ठेवावा. टीप नंबर 9, किचनमधील लाकडी सामान किंवा लाकडी वस्तू स्वच्छ करण्यासाठी कोमट पाणी, लिंबाचा रस किंवा व्हिनेगर वापरावे. नंबर 10, किचन टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावावा आणि 15 मिनिटांनी कापडाने स्वच्छ करावे. नंबर 11, महिन्यातून एकदा तरी फ्रीज पूर्णपणे स्वच्छ करावे. त्यासाठी गरम पाण्यात बेकिंग सोडा घालून पुसून घ्यावे. नंबर 12, चाकू आणि इतर धारदार वस्तू नेहमी पाण्यापासून लांब ठेवाव्यात, अन्यथा त्याला गंज चढून त्या खराब होतात. नंबर 13, किचनमध्ये दुर्गंध येऊ नये किंवा इतर कीटक होऊ नये यासाठी लादी, टाईल्स पुसताना त्यात थोडेसे मीठ टाकावे. नंबर 14, किचनमधील नळ टूथपेस्ट लावून गरम पाण्याने धुवावेत, ते चकचकीत निघतात.
टिप नंबर 15, रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण किचन स्वच्छ करावे. यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा इतर कीटक होणार नाहीत. नंबर 16, स्वयंपाक करताना वापरलेल्या काही वस्तू म्हणजे सुरी, खिसणी, गाळणी, चाळणी अशा वस्तू काम झाले की लगेचच धुवून ठेवाव्यात, म्हणजे त्या लवकर साफही होतात आणि वेळही वाचतो. नंबर 17, सिंक साफ करण्यासाठी सिंकमध्ये गरम पाणी, व्हिनेगर आणि गरम सोडा टाकावा. नंबर 18, कोणत्याही वस्तूंच्या वापरानंतर ती वस्तू ठरवलेल्या ठिकाणी व्यवस्थित ठेवावी, म्हणजे ऐनवेळी शोधाशोध करावी लागत नाही. टीप नंबर 19, किचनमधील फरशी चिकट तेलकट झाली असेल तर एका स्प्रे बॉटलमध्ये व्हिनेगर, बेकिंग सोडा आणि लिक्विड डिटर्जंट मिसळून साफ करावे. टीप नंबर 20, किचनमध्ये सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे स्वच्छता पाळणे, कारण जर तुम्ही किचन स्वच्छ ठेवलं तरच तुम्ही निरोगी आणि सुदृढ राहाल. आजच्या व्हिडिओमध्ये या किचन टिप्सशिवाय तुम्हाला जर आणखी कोणत्या tips माहीत असेल त्या देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.